Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज उठली आहे मी सकाळी साडेपाचला उठली असं, साडेपाच सहाला, सॉरी सहाला उठले होते. तर त्यांची म्हणजे जॉबला जायचं होतं त्यांना, स्वयंपाक वगैरे बनवला. शंभू झोपलेला होता, बट आधी चपात्या बनवून घेतलेल्या आणि त्यानंतर शेवटला भाजी टाकलेली, पण तो नव्हता उठला आणि भाजी टाक टाकायच्या टायमिंगला उठलेला. सो मग माझं काम वगैरे आवरून झालेलं होतं आणि त्यानंतर आम्ही चहा वगैरे पिला, ते गेले ऑफिसला आणि आता शंभू उठलेला आहे, तर त्याला मी पाळण्यावर टाकले. बाकी सगळं मी घर वगैरे आवरून घेते. सो किचन वगैरे तसं सगळं झालं आहे आता घाण, स्वयंपाक केला म्हणलं घाणच होणार. आणि इकडं बेड हे सगळं सगळं आवरून घ्यायचं आहे मला. तर पहिले मी शंभूला दाखवते. हे बघा, काय रे, कधी उठला तू? Good morning Shambhu, good morning, good morning Shambhu, good morning, good morning कर ना मला, म्हण ना मम्मा गुड मॉर्निंग म्हण ना. तो ना लाईट लावलं, टॉर्च लावला दिसत नाही म्हणून तर त्यालाच पाहतोय आता बघा. Good morning Shambhu, good morning, good morning. ऋषी ऋषी केली आपण, थोडंसं उजेडात जाऊ. हां, गुड मॉर्निंग. सो चलो, इकडे काहीतरी काम चालू आहे वाटतं त्याचं, <laughs> त्यामुळे त्याची रिॲक्शन तशी आहे. बाकी हे सगळं आवरते मी आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. भांडी बिंडी सगळं राहिले, सगळं किचन वगैरे ऑल सगळं आवरायचं राहिले. आता शंभूला टाकले. सो यस, क्लीन करून घेतलं आहे. बाकी आता आवर याला एवढी मोठी खेळणी आहेत, पण याला ना बाटलीसोबतच खेळायचं आहे. पालटा वाघ कसा पडतोय तो. चलो फिर से स्टार्ट करा करा करा. कसा आरडतोय बघा. काय काय, चल चल, काय झालं मम्मा? कुठे आहे मम्मा तुझी?
सांगा बघा कसं खेळतो. तोंडात घालायची पण. नको नको, बस बस शंभू. किती तोंडात घालायची तुला? हा शंभू नको ना, बस झालं बस झालं. करत करत पालतं पडतं लगेच. काढ हे काढ काढ हे, सोड सोड सोड, नको बाबू, तिकडे टाकू आपण. गेली लांब गेली. तर आवरलंय सगळं आणि ह्या बघा आता सगळं बाकी बाकीचं आवरलंय मी किचन वगैरे सगळं. आता शंभूला आंघोळ घालायची आहे आणि हे चिवडे वगैरे इकडे तुम्हाला दाखवते मी शंभूची मैत्रीण. ही मैत्रीण हा ना, बघूया चला. आता आम्ही शंभूला आंघोळ घालतोय. शंभू चला आंघोळीला. ठीक आहे. कशात हवल्यात? इथं फुल वारं सुटलंय, कसला पाऊस आहे बघा, भयानक वारं बिरं सुटलंय आज आमच्या इथं. मस्त गार पाऊस येतो हे बघा, छोटा छोटा पाऊस पडाय. आणि लाईट पण गेली. अरे बापरे, लाईट गेली आता. आता कसं करायचं शंभू, कसं करायचं? तर आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथे शंभू आता खेळत होता, तर त्याला बराच वेळ झालता उठून. आणि त्यानंतर इथे पालथं पडला की लगेच ओरडायला चालू करतो तो, म्हणजे अर्धा एक तास अर्धा तास तरी खेळतो पालथं तो, पंधरा वीस मिनटं म्हणता येईल, अर्धा तास पण खूप जास्त होतो. तर त्याच्यापुढे जर खेळणी वगैरे असतील तर तो खूप वेळ खेळतो, पण काहीच नसेल तर लगेच ओरडायला चालू करतो पडल्या पडल्याच. तर मग मी त्याला लगेच उचलून घेत असते, मी पण जास्त वेळ ठेवत नाही. सो त्यानं खूप लवकर लवकर पालथं पडायला चालू केलं बसायला, म्हणजे तो ॲटोमॅटिक नाही बसत आहे, पण आपण सपोर्ट दिल्यानंतर चांगला बसतो तो. तर हा बघा इथे कसा खेळतो या. सो आता vlog मी इथे सेंड करते. हा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.